सध्या तुम्हाला स्क्रीनवर जो माणूस दिसतोय ना, त्या माणसाला काही जण उच्च शिक्षित वगैरे असं काहीतरी म्हणतात, मात्र हा अत्यंत निर्बुद्ध आहे हे अनेकदा सिद्ध झालेलं आहे. मात्र मित्रांनो, काही जण याला विदूषक म्हणतात, मात्र हा विदूषक नाही, हा विध्वंसक आहे. हा शर्टावरून जानवं घालतो, शर्टाच्या आतमध्ये याने गळ्यामध्ये क्रॉस लावलेला आहे आणि याच्या शर्टाच्या खाली पॅन्टच्या आतमध्ये याचा सुंथा झालेला आहे. असं विचित्र मिश्रण या जगामध्ये तुम्हाला दुसरं कोणीही दिसणार नाही, हा एकमेव आहे. याला हिंदू देवी देवता यांच्याबद्दल शष्प माहिती नाही, तरीही हा अचानक मंदिरांमध्ये जातो, दर्शन घेतो, लोकांना सांगतो माझं गोत्र दत्तात्रय गोत्र आहे आणि नंतर संसदेमध्ये येऊन म्हणतो हिंदू हिंसक आहेत. हा स्वतः मंदिर मंदिर फिरतो आणि हिंदूंवर टीका करतो की हिंदूंची मुलं मंदिरांमध्ये मुली छेडण्यासाठी जातात. आर्य चाणक्य बोललेले आहेत, विदेशी स्त्रीचं मूल हे कधीच देशभक्त असू शकत नाही, ते देशद्रोहीच असतं आणि हा करंटा देशद्रोहीच आहे. हा जेव्हा जेव्हा देशाबाहेर जातो तेव्हा तेव्हा देशामध्ये घातपाती कारवाया वाढतात. हिंदूंचं खच्चीकरण कसं करायचं हे याला आणि याच्या काँग्रेसच्या सगळ्या पिलावळीला खूप चांगलं माहीत आहे आणि गेल्या सत्तर वर्षांपासून हे लोक हेच करत आलेले आहेत. मात्र हिंदूंना जागृत ठेवण्यासाठी, हिंदू जागा करण्यासाठी अनेक जण काम करत आहेत. त्यापैकी सुधांशू द्विवेदी, पुष्पेंद्र कुलश्रेष्ठ यांच्यासारखी मंडळी दिवस रात्र काम करत आहेत. हिंदू बंधू भगिनींना सजग ठेवण्यासाठी प्रपंच परिवाराने नवीन उपक्रम चालू केलेला आहे, ज्याचं नाव आहे हिंदू प्रपंच. नवकोर यूट्यूब चॅनल आहे, ज्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. लिंकला क्लिक करा. जास्तीत जास्त प्रमाणामध्ये हिंदू प्रपंच या यूट्यूब चॅनलशी जोडले जा. हिंदू धर्मशास्त्र, संस्कार, नीती, संस्कृती आपण जपली पाहिजे, आपल्या पुढच्या पिढीला दिली पाहिजे, आपलं नैतिक कर्तव्य आहे. तेव्हा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये हिंदू प्रपंचची लिंक दिलेली आहे, तिला क्लिक करा आणि आपल्या मित्रपरिचितांमध्ये सुद्धा जास्तीत जास्त प्रमाणामध्ये शेअर करा. मूळ मुद्दा असा आहे मित्रांनो की सध्या सोनिया गांधींचं हे गाढव अमेरिकेमध्ये हिंडत आहे आणि अमेरिकेमध्ये हे पत्रकार परिषदा घेत आहे. पत्रकार परिषद घेत असताना या गाढवाने आपली अक्कल पाजळलेली आहे आणि याचं म्हणणं असं आहे की वेळ आली की आम्ही भारतातलं आरक्षण रद्द करू. म्हणजे सध्या S C, S T, O B C यांना जे आरक्षण मिळालेलं आहे ते आम्ही रद्द करणार आहोत, असं हा उघड उघड बोललेला आहे. आता आरक्षण जर रद्द करायचं असेल तर तुम्हाला संविधानामध्ये बदल करावा लागणार आहे. मात्र लोकसभेच्या वेळेस हाच ओरडत होता ना की भारतीय जनता पक्ष आणि narendra modi संविधान बदलणार आहेत, संविधान बदलणार आहेत. गधड्या, तू सांग, संविधानामध्ये बदल न करता तू कसं काय आरक्षण रद्द करणार आहेस रे? हा आणि याची पिलावळ बोंब मारत सुटते की भारतातली लोकशाही संपलेली आहे, आता हुकुमशाही सुरू झालेली आहे. अरे जेव्हा महात्मा गांधी यांची हत्या झाली तेव्हा महाराष्ट्रामध्ये किती ब्राह्मणांची कत्तल झाली याचा आकडा तरी तुला माहित आहे का? जेव्हा इंदिरा गांधींची हत्या झाली तेव्हा किती शिखांची शिरं कापली गेली याचा आकडा तुला माहित आहे का? या देशामध्ये घातपात करण्याची काँग्रेसची जी घाणेरडी परंपरा आहे तीच तू पुढे रेटत आहेस बे. आतापर्यंत मुस्लिम्स आणि दलित वोटांवर तुम्ही तुमचं राजकारण केलं, इथून पुढेही तुम्हाला तेच करायचं आहे. मात्र आता हा फसलाय, हा सरळ बोलून फसलाय की आम्ही आता आरक्षण रद्द करायचं यावर विचार करतोय. दलित बांधवांनो लक्षात घ्या, ओबीसी बांधवांनो लक्षात घ्या, आणि मग आता विधानसभेला कोणाला मतदान करायचं आहे याचा विचार करा. हा आता लवकरच जनसन्मान यात्रा सुरू करणार आहे म्हणे. या अगोदर याने bharat जोडो यात्रा केली होती. या यात्रेदरम्यान हा काश्मीरमध्ये गेला होता आणि तिथे जाऊन असं बोलला की काश्मीरमध्ये अजिबातच भीती वाटत नाहीये. अरे बाबा, देशात narendra modi यांचं सरकार आहे त्यामुळे भीती वाटत नाहीये, समजलं का? जेव्हा तुमचं सरकार होतं ना तेव्हा काश्मीर मधल्या लाल चौकामध्ये तिरंगा झेंडा फडकवला जात नव्हता, तो आता फडकवला जातोय. बरं, काश्मीरमध्ये भाषण करत असताना हा गधडा असं बोलला की मी भाषण करत असताना मला असं जाणवलं की त्या सभेच्या गर्दीमध्ये एक आतंकवादी उभा आहे, तो माझ्याकडे निरखून बघतोय आणि मी पण त्याच्याकडे निरखून बघत होतो. त्याच्या डोळ्यात डोळे घालून मी भाषण केलं, मी अजिबातच घाबरलो नाही. तो आतंकवादी काही वेळ तिथे थांबला आणि तिथून निघून गेला. हे किती मोठा देशद्रोह या माणसानं केलाय लक्षात घ्या मित्रांनो. जेव्हा तुम्हाला माहिती आहे की तुमच्या सभेमध्ये एक आतंकवादी आलेला आहे तर तेव्हा तुम्ही पटकन लगेच सुरक्षा यंत्रणेला, पोलीस यंत्रणेला सूचित करायला नको का? त्या आतंकवाद्याला पकडून देणं ही याची नैतिक जबाबदारी नव्हती का? पण ह्या गधड्याने तसं केलं का? नाही, यानं त्या आतंकवाद्याला जाऊ दिलं. खरं तर तिथे आतंकवादी वगैरे कुणी फिरकलाच नाहीये. या माणसाने फक्त आणि फक्त पॉलिटिकल मायलेज उचलण्यासाठी हे विधान केलं होतं. राहुल गांधी यांचं म्हणणं आहे की आम्ही आरक्षण रद्द करणार आहोत, आम्ही याचा विचार करत आहोत. आता महाराष्ट्रामध्ये आरक्षणावरून manoj jarange जे आंदोलन करत आहेत ते manoj jarange rahul gandhi यांच्या या वक्तव्याचा समाचार कधी घेणार आहेत? आम्ही त्याची आतुरतेने वाट बघत आहोत. तेव्हा manoj jarange यांनी राहुल गांधी यांचा सुद्धा समाचार घ्यावा. फक्त DEVENDRA FADANVIS यांच्यावरच का बोलावं बरं? DEVENDRA FADANVIS तर आजपर्यंत कधीच बोललेले नाहीत की आम्ही आरक्षण रद्द करण्याचा विचार वगैरे काही करत आहोत. मात्र राहुल गांधी तर बोललेले आहेत. तेव्हा manoj jarange यांनी आज जो आरक्षणासाठी लढा उभा केलेला आहे ते आरक्षण जर राहुल गांधी रद्द करणार असतील तर मग manoj jarange सतत उपोषणाला का बसतात आणि चार दिवस उपोषण केल्यानंतर संभाजीनगरच्या अद्ययावत हॉस्पिटलमध्ये का ऍडमिट होतात? मराठ्यांचे कैवारी, मराठ्यांचा बाप, मराठ्यांचा आजपर्यंतचा सर्वश्रेष्ठ नेता manoj jarange यावर काहीही बोलणार नाहीत.
ही अत्यंत खात्रीलायक गोष्ट आहे. कोणीही हे लिहून द्यायला तयार होईल बॉस, कारण जरांगे यांना फक्त आणि फक्त महायुतीला टार्गेट करायचं आहे, त्यांना महाभकास आघाडीला टार्गेट करायचं नाहीये. आम्ही आरक्षण रद्द करण्याचा विचार करत आहोत आणि वेळ आली की आम्ही आरक्षण रद्द करणार आहोत असं बोलून राहुल गांधी यांनी एक प्रकारे manoj jarange यांचा पोपट केलेला आहे, पचका केलेला आहे. यावर आता manoj jarange यांचे समर्थक काय बोलणार आहेत? आता राहुल गांधींना आईमाईवरून चिन्ना भन्ना टन्ना कन्ना पिन्ना मन्ना असल्या शिव्या देणार का? खरं तर एक गोष्ट सगळ्यांनी लक्षात घेतली पाहिजे की संपूर्ण मराठा समाज हा manoj jarange यांच्या सोबत आहे असं जर कोणाला वाटत असेल तर ते दादांत खोटं आहे, चूक आहे. खरं तर महाभकास आघाडीचे जे समर्थक आहेत ना तेच सगळे फक्त manoj jarange यांच्या सोबत आहेत. सुशिक्षित मराठा तरुण, सुशिक्षित मराठा समुदाय हा manoj jarange यांच्या सोबत अजिबातच नाही. कारण या सुज्ञ मराठा समाजाला उमगलेलं आहे की manoj jarange आंदोलन आणि उपोषणाच्या आडून फक्त आणि फक्त राजकारण करत आहेत. राहुल गांधी इकडे भारतामध्ये असताना मी खूप देशभक्त आहे आणि देशाप्रती माझ्या मनामध्ये खूप चांगल्या भावना आहेत असं दाखवण्याचा प्रयत्न करतात आणि देशाबाहेर गेल्यानंतर आपल्या देशाचीच बदनामी करायला सुरुवात करतात, आपल्या देशाबद्दल गरळ ओकायला सुरुवात करतात, देशविरोधी लोकांसोबत मीटिंग्स करतात, त्यांच्याकडून फंड्स उचलतात आणि त्यांचा वापर देशामध्ये घातपाती कारवाया करण्यामध्ये केला जातो. हे आजपर्यंत अनेकदा बघण्यात आलेलं आहे. तेव्हा मित्रांनो, या भंपक लोकांच्या बोलण्यात अजिबात येऊ नका. यांना देशाशी, धर्माशी, तुमच्याशी काहीही देणं घेणं नाहीये, यांना फक्त सत्ता हवी आहे. आणि म्हणूनच मुस्लिमांची मतं मिळवण्यासाठी हे निर्लज्जपणे हिंदूंवर टीका करतात. मात्र आता हे सहन केलं जाणार नाही. हिंदू बंधू भगिनींना कळकळीची विनंती आहे, एकजूट राहा, एकत्र या, तीच आपली ताकद आहे. आपण जर एकत्र आलो, एकजूट जर राहिली आपल्या, तरच आपलं अस्तित्व टिकून राहणार आहे. नाहीतर राहुल गांधींसारखे नतद्रष्ट आपल्याला नष्ट करण्यासाठी सरसावलेले आहेत. हा धोका आधीच ओळखा. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही प्रपंच परिवाराच्या हिंदू प्रपंच या नव्या कोऱ्या यूट्यूब चॅनलची लिंक दिलेली आहे. त्या लिंकला क्लिक करा आणि जास्तीत जास्त प्रमाणामध्ये हिंदू प्रपंच या यूट्यूब चॅनलशी जोडले जा, ज्यावरून धर्म, शास्त्र, नीती, संस्कृती आणि संस्कार यांवर आधारित शास्त्रोक्त व्हिडिओज आपण सादर करत आहोत. ही माहिती आपल्याला असणं अत्यंत गरजेचं आहे. आपल्या पुढच्या पिढीपर्यंत ती पोहोचणं आपलं नैतिक कर्तव्य आहे. त्याचं कारण असं आहे की जे लोक हिंदू धर्म आणि हिंदू शास्त्र यांच्यावर बेतालपणे टीका करतात, त्यांना चोख उत्तर देण्यासाठी आपल्याकडे माहितीचा साठा असणं अत्यंत आवश्यक आहे. तेव्हा लिंकला क्लिक करून हिंदू प्रपंच या यूट्यूब चॅनलला भरपूर सबस्क्राईब करा, मित्रपरिचितांमध्ये भरपूर प्रमाणामध्ये शेअर सुद्धा करा. एकत्र या, एकजूट ठेवा, तेच आपलं अस्तित्व असणार आहे. अजून जर MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे राजकीय विश्लेषणाचे नवनवे व्हिडिओज तुमच्यापर्यंत सगळ्यात लवकर पोहोचतील. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघतोय, तेव्हा पटापट कमेंट करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, भारत माता की जय, जय श्रीराम.